म्हणजे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस हा दिवस महाराष्ट्राला सुन्न करून टाकणारा ठरला. कारण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते आणि बारामतीकरांचा हक्काचा माणूस म्हणजेच अजित पवार यांचा विमान अपघातात वयाच्या सहासष्टाव्या वर्षी दुर्दैवी मृत्यू झालाय. दादांच्या मृत्यूनंतर आता उपमुख्यमंत्री पदाची जागा रिक्त झाली आहे. त्यामुळे या जागेवर पवार कुटुंबातील सदस्य असावा अशी इच्छा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांची आहे. त्यामुळे आता उपमुख्यमंत्री पदासाठी दादांच्या पत्नी sunetra pawar यांचं नाव घेण्यात आलंय. दरम्यान विमानात बसण्याआधी अजित पवारांचं पत्नी सुनेत्रा पवारांशी फोनवरून बोलणं झालं होतं. या संवादात अजितदादांनी खासदार असलेल्या सुनेत्रा पवारांना एक सल्ला दिला होता. त्याचबरोबर अजितदादांच्या अपघाताआधी म्हणजेच सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिनानिमित्त बारामतीच्या टेक्स्टाईल पार्कमध्ये कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमाला खासदार सुनेत्रा पवारही उपस्थित होत्या. या दरम्यान सुनेत्रा पवारांनी सादर झालेल्या नाटकाचं कौतुक केलेलं होतं. त्या नाटकामध्ये जे काही दाखवण्यात आलं तशाच पद्धतीची घटना अठ्ठावीस जानेवारीच्या पुढच्या काळात घडायला लागली. म्हणूनच अजित पवारांचं अपघातापूर्वी सुनेत्रा पवारांसोबत नेमकं काय बोलणं झालं होतं, सव्वीस जानेवारीला सादर करण्यात आलेलं नाटक काय होतं, नाटकादरम्यान sunetra pawar काय म्हणाल्या आणि त्यांचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास काय याचीच माहिती सांगणारा हा संपूर्ण व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, राज्यातल्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकांच्या प्रचारासाठी अजित पवार अठ्ठावीस जानेवारीला बारामतीच्या दौऱ्यावर होते. त्यांच्या दिवसभर बारामतीच्या परिसरात जाहीर सभा होणार होत्या. या सभांसाठी ते मुंबईहून बारामतीकडे विमानानं आले होते. पण सकाळी पावणे नऊच्या सुमारास बारामती विमानतळाजवळच ते विमान कोसळलं आणि जळून खाक झालं. विमानात अजित पवार यांच्यासह पाच जण होते. या सगळ्यांना काळानं हिरावून नेलं. दरम्यान अजितदादांच्या मृत्यूनंतर रिक्त झालेल्या उपमुख्यमंत्री पदावर कोण बसणार असा प्रश्न निर्माण होऊ लागला. या प्रश्नावर उत्तर शोधण्यासाठी बैठका झाल्या. सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर सुनेत्रा पवार यांचं नाव समोर आलं. याचं कारण म्हणजे अजितदादांच्या निधनामुळे पक्षात नेतृत्वहीनता निर्माण झाली होती. ही नेतृत्वहीनता जास्त काळ राहिली असती तर पक्षातील आमदार, नेते आणि कार्यकर्ते नेतृत्वासाठी शरद पवार गटात किंवा भाजपच्या दिशेनं जाण्याची शक्यता होती. खरं तर sunetra pawar यांनी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांसोबत झालेल्या चर्चेत सुरुवातीला ही जबाबदारी स्वीकारण्याबाबत साशंकता व्यक्त केली होती. मात्र पक्षाच्या हितासाठी आणि मुलांच्या राजकीय भविष्याचा विचार करून अत्यंत दुःखद प्रसंगामध्येही पक्षाचं अस्तित्व टिकवण्यासाठी sunetra pawar ही जबाबदारी स्वीकारायला तयार झाल्या. हा निर्णय घेताना sunetra pawar यांनी मागील दोन दिवसात घडलेल्या घटना आणि आपण बोललेले शब्द यातूनच प्रेरणा घेतल्याचं बारामतीच्या स्थानिकांकडून बोललं जातं. याचं कारण म्हणजे सव्वीस जानेवारीचं सादर झालेलं नाटक. दरम्यान सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त बारामती टेक्स्टाईल पार्कमध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला खासदार sunetra pawar देखील उपस्थित होत्या. या कार्यक्रमामध्ये एक नाटक सादर करण्यात आलं होतं, ज्या नाटकात एक प्रसंग तयार करण्यात आला होता, ज्यामध्ये एका मुलीचं लग्न तिच्या घरच्यांनी एका जवानासोबत लावून दिलं. पण त्याच्या दुसऱ्या दिवशीच त्या जवानाला बॉर्डरवर जावं लागलं आणि तो शहीद झाला. पण नवविवाहित नाटकातील मुलगी रडत न बसता खंबीरपणे उभं राहून सासरच्यांसाठी आणि नवऱ्याच्या देशप्रेमाच्या स्वप्नासाठी नव्या जोमानं काम करू लागली. हे नाटक पाहून सुनेत्रा पवार यांनी त्या मुलीच्या अभिनयाचं आणि सादर झालेल्या संपूर्ण नाटकाचं कौतुक केलं आणि म्हणाल्या, मुलींनी महिलांनी कोणत्याही परिस्थितीत खचून न जाता खंबीरपणे उभं राहायला हवं. त्याचबरोबर सुनेत्रा पवार यांनी सादर झालेल्या नाटकाला रोख रकमेचं बक्षीस म्हणूनही दिलं. आणि या नाटकाच्या तिसऱ्या दिवशीच म्हणजेच अठ्ठावीस जानेवारीला अजित पवारांचा विमान अपघातात मृत्यू झाला. दरम्यान ज्या दिवशी अजितदादांच्या विमानाचा अपघात झाला त्याच दिवशी सकाळी नाश्ता करत असताना अजित पवारांनी सुनेत्रा पवारांशी संवाद साधला होता. यावेळी त्यांनी खासदार असलेल्या आपल्या पत्नीला खास सल्ला देखील दिलेला होता. यावेळी दोघांमध्ये संसदेत सुरू असलेल्या बजेट सत्रावर चर्चा झाली. राष्ट्रपतींचं अभिभाषण लक्ष देऊन ऐक असा सल्ला अजित पवारांनी खासदार असलेल्या सुनेत्रा पवारांना दिला होता. त्यांच्यात झालेली ही चर्चा अखेरची ठरली. दरम्यान अजितदादांच्या निधनापूर्वी घडलेल्या घटना आणि आता सुनेत्रा पवार यांचा कठीण काळात उपमुख्यमंत्री पदावर बसण्याचा निर्णय यात साम्य असल्याचं बोललं जात आहे. म्हणजे अजित पवारांच्या नंतर उपमुख्यमंत्रीपदी सुनेत्रा पवार यांचंच नाव योग्य आहे असं राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. त्यानुसार जर सुनेत्रा पवार यांचा राजकीय प्रवास पाहिला तर लक्षात येतं की सुनेत्रा पवार यांना राजकारणाचा वारसा माहेर आणि सासर दोन्हीकडून मिळाला आहे. यानुसार सुनेत्रा पवार यांचं माहेर हे धाराशिव जिल्ह्यातलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पद्मसिंह पाटील हे सुनेत्रा पवार यांचे बंधू आहेत. त्याचबरोबर वडील स्वातंत्र्य सैनिक आणि गावचे पाटील असल्यानं राजकारण आणि समाजकारणाचा वसा हा त्यांना तिथूनच आल्याचं सुनेत्रा पवार सांगतात. सोबतच लोकांची घरी कायम उठबस असल्यामुळे त्यातूनच आपण घडत गेल्याचं त्या सांगतात. पाटील आणि शरद पवार यांच्या राजकारणातल्या ओळखी आणि मैत्रीतून सुनेत्रा पवार आणि अजित पवारांचं लग्न ठरलं. एकोणीसशे ऐंशी मध्ये सुनेत्रा या लग्न होऊन बारामतीला आल्या तेव्हा अजित पवारांनीही राजकारणात प्रवेश केलेला नव्हता. लग्नानंतर अजित पवारांचं राजकारण सुरू झालं आणि सुनेत्रा पवार मात्र सुरुवातीची काही वर्ष घरात रमल्या होत्या. दरम्यान एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटानंतर शरद पवार मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रात परत आले. तेव्हा अजित पवार आणि सुनेत्रा पवार त्यांच्याबरोबर मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी म्हणजेच वर्षा बंगल्यात राहायला गेले. त्यावेळी देशात कॉम्प्युटर क्रांतीची बूम होती, त्यामुळे सुनेत्रांनी कॉम्प्युटर शिकण्याचा आग्रह धरला आणि शिकूनही घेतला. त्यानंतर सुनेत्रा पवारांच्या सामाजिक कार्याला सुरुवात झाली ती काटेवाडीमधून. अजित पवार साताऱ्याचे पालकमंत्री असताना अजितदादा आणि सुनेत्रा पवार महाबळेश्वरला फिरायला गेले होते. तेव्हा परत येत असताना अजितदादांनी सुनेत्रा पवार यांना संत गाडगे बाबा ग्राम स्वच्छता अभियान सुरू असलेलं एक गाव दाखवलं. त्यातून प्रेरणा घेऊन सुनेत्रा पवार यांनी काटेवाडी प्रकल्पाची सुरुवात केली. याबाबत बोलताना सुनेत्रा पवार सांगतात, मी सर्वपक्षीय लोकांची मीटिंग बोलावली. मी मीटिंग बोलावले म्हटल्यावर काय असेल असं सगळ्यांनाच वाटलं. मी माझा मानस बोलून दाखवल्यावर मात्र सगळ्यांच्या प्रतिक्रिया वेगळ्या होत्या. लोकांना वाटलं मोठ्या घरच्या बायकांना एक्झिबिशन भरवायचं, तशी ग्रामस्वच्छता करायची आहे का? पण मी वारंवार येत राहिले आणि त्यानंतर लोकांनाही त्याचं गांभीर्य लक्षात आलं.
त्यावेळी काटेवाडीमध्ये ऐंशी टक्के लोकांकडे शौचालयही नव्हती. त्यातून निर्मल ग्राम आणि मग ग्राम स्वच्छता अभियानाच्या माध्यमातून सुनेत्रा पवारांच्या सामाजिक कार्याला सुरुवात झाली. त्यानंतर sunetra pawar यांनी राज्यातील शहाऐंशी गावांमध्ये निर्मल ग्राम मोहिमेचं नेतृत्व केलं. या माध्यमातून त्यांनी निर्मल ग्राम स्वयंसहायता चळवळ राबवली. यामधून काटेवाडी निर्मल ग्राम तर झालंच, शिवाय त्याचं मॉडेल आणि इको विलेज म्हणूनही त्यांनी रूपांतर केलं. याच्या बरोबरीनेच बारामती परिसर टँकरमुक्त करण्यासाठी त्यांनी प्रोजेक्ट मेघदूतही राबवला. याचबरोबर परिसरातील स्त्रियांना रोजगार मिळण्यासाठी बारामतीमध्ये टेक्स्टाईल पार्कला सुरुवात झाली. जवळपास पंधरा हजार महिला या टेक्स्टाईल पार्कमध्ये काम करतात. या टेक्स्टाईल पार्कचं चेअरमनपद दोन हजार सहा पासून सुनेत्रा पवारांकडे आहे. याच्या बरोबरीनेच त्या विद्याप्रतिष्ठान या शैक्षणिक संस्थेवर देखील ट्रस्टी म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या कामासाठी त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळाले आहेत. हजारो विद्यार्थी शिक्षण घेत असलेल्या या विद्याप्रतिष्ठान संस्थेचं काम सुनेत्रा पवार एकाकी सांभाळतात. एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया नावाची संस्था स्थापन करून सुनेत्रा पवार यांनी पर्यावरण क्षेत्रात देखील काम सुरू केलं. या संस्थेच्या माध्यमातून त्या जलसंधारण आणि झाडं लावण्याची कामं करतात. पर्यावरणविषयी जनजागृती करण्याचं काम सुद्धा त्यांची संस्था करते. याचबरोबर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पार्थ पवार मावळमधून लोकसभा निवडणुकीला उभे राहिले आणि पवार कुटुंबातल्या वादाबद्दल चर्चेला सुरुवात झाली. पार्थ यांच्या निवडणूक लढण्याला पवार कुटुंबातील काही सदस्यांचा विरोध होता. त्यावरून पवार कुटुंबात मतभेद असल्याच्या चर्चा होत होत्या. त्याच पार्श्वभूमीवर सुनेत्रा पवार यांनी त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी पुणे मिररला दिलेल्या मुलाखतीत एक वक्तव्य केलं होतं. या मुलाखतीत सुनेत्रा पवार म्हणाल्या होत्या, दरवेळी विधानसभेचा प्रचार मी, माझी नणंद सुप्रिया सुळे आणि माझी मुलं मिळून करतो. अजित पवार प्रचाराला दोनदा येतात. बारामतीतल्या लोकांना त्यांनी काय केलंय हे सांगण्याची गरज नाही. पवारांमुळे आज बारामती इथपर्यंत पोहोचले. आत्ताची दोन हजार एकोणीसची परिस्थिती वेगळी आहे, कारण पवारांना टार्गेट केलं जातंय. यानुसार केस दाखल केले आहेत. कोणतेही आरोप सिद्ध होत नाही आहेत. मी कोणत्याही वादाच्या केंद्रस्थानी कधीच राहिले नाही. मला काही हवं असतं तर ते मी लगेच मागू शकले असते. माझ्या मुलांना राजकारणात यावं वाटलं असतं तर मी त्यांना त्यासाठी तयार केलं असतं, पण व्यक्तिशः मला राजकारणात फारसा रस नाही. मंडळी, सामाजिक कार्याच्या माध्यमातून सुनेत्रा पवार बारामतीमध्ये सक्रिय होत्या. जरी सुनेत्रा पवार यांना राजकारणात रस नसला तरी राजकारणाशी मात्र त्यांचा थेट संबंध येतच होता. तो म्हणजे अजित पवारांसाठी केलेल्या निवडणूक प्रचाराच्या किंवा इतर वेळच्या कामांच्या निमित्तानं. यानुसार दर आठवड्याला बारामतीचा आवर्जून दौरा करणारे अजित पवार विकास कामांकडे लक्ष देत होते, तरी परिसरात लोकसंपर्काची जबाबदारी मात्र बहुतांशी सुनेत्रा पवारच निभावत होत्या. यामुळेच बारामती परिसरात वहिनी ही त्यांची ओळख बनली. राजकारणात मात्र त्या यापूर्वी थेट सक्रिय नव्हत्या, पण अजित पवारांसाठीच्या बारामतीच्या प्रचाराचं नियोजन आणि दौरे मात्र बहुतांश वेळी त्याच करत होत्या. गावभेटी, बैठका, दौरे आणि महत्वाच्या लोकांना भेटणं या सगळ्याची जबाबदारी त्यांच्याकडे असायची. त्यामुळे शरद पवार, सुप्रिया सुळे आणि अजित पवार हे राज्यभर प्रचार करत असताना प्रचाराची सुरुवात आणि समारोप यासाठी बारामतीमध्ये येणार आणि बाकी वेळी कुटुंब प्रचारात उतरणार असं समीकरण असायचं. पण पुढे पार्थ पवारांच्या निवडणुकीत उतरण्याच्या निमित्ताने मात्र पवार कुटुंबात वाद असल्याच्या चर्चेला सुरुवात झाली. पार्थ पवार यांनी निवडणूक लढवावी म्हणून सुनेत्रा पवार आग्रही होत्या अशी चर्चा होती. त्याचवेळी पवारांचे दुसरे नातू आणि राजेंद्र पवार यांचा मुलगा रोहित पवार यांचाही राजकारणात प्रवेश झाला होता. आधी जिल्हा परिषद सदस्य आणि मग कर्जतमधून त्यांनी आमदारकीची निवडणूक लढवलेली होती. त्यावेळी रोहित पवारांच्या आई सुनंदा पवार आणि पार्थ पवारांच्या आई सुनेत्रा पवार यांच्यात वाद सुरू असल्याचा दावा देखील केला जात होता, पण त्यांनी मात्र कायमच हा दावा फेटाळून लावला. या सगळ्या घटनांमुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. अजित पवारांनी भाजपसोबत जात उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि तेव्हापासून मात्र ही फूट फक्त पक्षातलीच नाही तर कुटुंबातली होती हे स्पष्ट झालं. यानंतर लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आणि सुनेत्रा पवार सक्रिय झाल्या. याची सुरुवात झाली ती वेगवेगळ्या भेटीगाठी आणि कार्यक्रमांमधून. नंतर सुनेत्रा पवार यांचा प्रचार रथ बारामतीमधून फिरायला लागला. त्यानंतर बारामतीमध्ये निवडणूक पवार विरुद्ध पवार अशी असणार हे स्पष्ट झालं. सुनेत्रा पवारांनी बारामती लोकसभा मतदारसंघातल्या वेगवेगळ्या भागांना भेटी दिल्या. मतदारसंघासाठी महत्वाचे मानले जाणारे भोरचे थोपटे असतील किंवा दौंडचे कुलकुटुंबीय या सगळ्यांच्याच भेटी सुनेत्रा पवारांनी घेतल्या. प्रत्येक ठिकाणी दादांची पत्नी म्हणून तुम्ही मला सांभाळून घेतलंच, पण सुनेत्रा वहिनी म्हणून आपलंसं केलं अशी भावनिक साथ घालत त्यांनी भाषणं केली. पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या सुनेत्रा पवारांसाठी निवडणूक सोपी नक्की नव्हतीच. त्यांच्यासमोर आव्हान होतं ते ननंद सुप्रिया सुळे यांचं. गेली पंधरा वर्ष खासदार असलेल्या सुप्रिया सुळेंचं संसदेतलं काम कायम वाखाणलं गेलं, पण गावात लोकसंपर्काच्या बाबत मात्र त्या काहीशा कमी पडत असल्याची टीकाही सुप्रिया सुळे यांच्यावर होत होती. सुनेत्रा पवारांसमोर सगळ्यात मोठं आव्हान होतं ते म्हणजे विरोधात उभं राहिलेल्या कुटुंबाचंच. एकीकडे भावनिक आव्हान करणारे अजित पवार तर दुसरीकडे विरोधात बोलणारे अजित पवारांचेच सख्खे भाऊ श्रीनिवास पवार असं चित्र बारामती मतदारसंघात दिसलं. पवार कुटुंबापैकी अजित पवार, सुनेत्रा पवार, जय पवार आणि पार्थ पवार एकत्र प्रचार करताना दिसले. दुसऱ्या बाजूला संपूर्ण पवार कुटुंब एकत्र असल्याचं दिसून आलं. सुनेत्रा पवारांच्या प्रचारात कार्यकर्त्यांकडून शरद पवार वयाच्या ऐंशीव्या वर्षीच्या टप्प्यावरही इतरांना संधी देत नाहीत हा मुद्दा आणला गेला. तर वयाच्या ऐंशीव्या वर्षी शरद पवारांवर ही वेळ आणली असा मुद्दा सुप्रिया सुळेंच्या प्रचारात वापरला गेला. त्यामुळे सुनेत्रा पवार मतदारांना भावनिक आवाहन करताना दिसल्या. बारामतीमधला प्रत्येक व्यक्ती हा आम्हा लोकांच्या कुटुंबातला सदस्य आहे, त्यामुळे कुठं गेलं तरी तेवढंच प्रेम मला देता. हे प्रेम माझ्यासाठी खूप मोठं आहे. या निवडणुकीच्या काळात शरद पवारांनी सुनेत्रा पवार यांच्यावर बाहेरून आलेल्या अशी टीका केली होती. त्यावेळी त्यावर प्रतिक्रिया देताना सुनेत्रा पवार भावूक झाल्या होत्या. या निवडणुकीत पराभव झाला आणि त्यानंतर सुनेत्रा पवार राज्यसभेवर गेल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या रिक्त झालेल्या जागेसाठी राज्यसभेची निवडणूक झाली. त्या जागेवर तेरा जून दोन हजार चोवीस ला उमेदवारी अर्ज दाखल करत नंतर सुनेत्रा पवार खासदार झाल्या. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर घरातील लग्नाच्या निमित्तानं सुनेत्रा पवार कुटुंबासमवेत दिसल्या. त्यानंतर आधी महापालिका आणि नंतर जिल्हा परिषद निवडणुकीच्या वेळी पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याचं चित्र दिसलं. जिल्हा परिषद निवडणुकीत सर्व उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर लढत होते. या निवडणुकीच्या प्रचारासाठीच अजित पवार बारामतीमध्ये येत होते. त्यावेळेस विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाला. एकूणच सुनेत्रा पवार यांचा राजकीय प्रवास पाहता उपमुख्यमंत्री पद त्या सांभाळू शकतात असं राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांचं मत आहे. सोबतच मागील काही वर्षांमध्ये जरी पवार कुटुंबामध्ये वाद सुरू असले तरी पवार कुटुंब एकत्रच आहे असं बोललं जात आहे. पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अशा अकाली जाण्यानं पवार कुटुंब आणि राजकीय गोष्टींमध्ये काय बदल होणार याबद्दल सगळ्यांच्याच मनात असंख्य प्रश्न आहेत. सध्या तरी सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पद कसं सांभाळतात हेच पाहणं उत्सुकतेचं ठरलेलं आहे. आणि ज्याप्रमाणे प्रजासत्ताक दिनादिवशी सादर झालेल्या नाटकाचं कौतुक ज्या शब्दात सुनेत्रा पवार यांनी केलं होतं ते शब्द सुनेत्रा पवार स्वतः पाळणार का, हाही महत्वाचा मुद्दा आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झाल्यावर राजकीय घडामोडी कशा प्रकारे बदलणार, पवार कुटुंब एकत्र येणार की त्यांच्यात फूट पडणार? तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.